मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे कुंभमेळा स्वरूपात आंदोलन, नाशिकात बेमुदत उपोषणाला सुरुवात. रोजगार हमीसाठी युवा प्रशिक्षणार्थी रस्त्यावर, तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखालील आंदोलन तीव्र. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेतील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचे आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. मात्र ते आश्वासन अद्याप अपूर्ण असल्याने आज नाशिक येथे कुंभमेळा स्वरूपातील आंदोलन आणि बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. हे आंदोलन श्री संत सयाजी बागडे महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व श्री संत चागडेबाश मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. प्रशिक्षणार्थींचे म्हणणे आहे की अकरा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण होऊनही रोजगाराचा ठोस मार्ग मिळालेला नाही. प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र नोकरीसाठी ग्राह्य धरले जात नसल्याने हजारो युवकांचे भविष्य अंधारात असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. प्रमुख मागण्या: कायमस्वरूपी रोजगाराची हमी तातडीने द्यावी. ज्या संस्थांमध्ये प्रशिक्षण घेतले त्याच ठिकाणी नियुक्ती करावी. थकीत मानधन त्वरित वितरित करावे. प्रशिक्षण प्रमाणपत्रास वैधता देऊन ते रोजगारासाठी उपयुक्त करावे. वाढीव प्रशिक्षणार्थीसाठी पात्र उमेदवारांना त्वरित रुजू करून घ्यावे. आज सकाळी नाशिक येथे सर्व प्रशिक्षणार्थी भगवे वस्त्र परिधान करून गोदावरी काठी ज्ञानजप करत आंदोलनस्थळी पोहोचले. काळाराम मंदिरात दर्शन घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली. तुकाराम बाबा महाराज यांनी सरकारकडे आवाहन केलं आहे की या युवकांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तातडीने प्रशिक्षणार्थींची भेट घेऊन त्यांना न्याय द्यावा. या आंदोलनात राज्यभरातून मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी सहभागी झाले असून शासनाची भूमिका काय राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब तुम्हारे साथ हैं. या नाशिकमध्ये न्याय मिळालाच पाहिजे. अरे, या नाशिकमध्ये न्याय मिळालाच पाहिजे. विधानसभेपूर्वी दिलेले शब्द. अरे कुठून? अरे कुठून? अरे कुठून? आमचे मामा, मामा.
प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आमचे मामा शिंदे मामा, आमचे मामा शिंदे मामा. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना न्याय.
आमचं म्हणणं असं आहे की आमचे न्याय काठेवरती आहे. विनंती आपल्याला.
बाकीच्या इथंच थांबा, बाकीच्यांना सांगा तुम्ही.
हो का? बाकी कोण येऊ नका, बाकी सगळे इथं थांबा, कारण आम्ही तिथं मागणी मागून त्या ठिकाणी हे करतो.
अरे कोण
थांबा, थांबा, आता कोण येणार? थांबा थांबा, सगळे इथं थांबा, कोणी पुढे यायचं नाही, थांबा.
हळूहळू जा, सटकल पाया.
बाबा स्नान करायचं का? चला आंघोळ करायचं. बाबा
हो तुम्ही तिकडे जा.
थोडं एक मिनिट इकडे.
छत्तीस हजार विद्यार्थी त्याचं जे प्रमुख आहेत माझ्यासोबत बालाजी पाटील साकुरकर साहेब आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवक प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटे चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे. आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकाने जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगले आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल तीन महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी माईला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या कुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थींची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की
आमची माई न्याय, कायमस्वरूपी नियमित रोजगार.
स्नान पण केलंय. नेमकी
गोदावरीच्या काठावरतीच आम्ही उपोषणासाठी उप मागे परवानगी मागितली होती, पण त्या ठिकाणची परवानगी टाळलेली आहे. तिथून आम्हाला सांगितलं की कलेक्टर ऑफिसपाशी परवानगी मिळून जाईल, पण कलेक्टर ऑफिसपाशी पण परवानगी टाळलेली आहे. आता आम्ही ईदगाह मैदान या ठिकाणी आहोत आणि ह्या ठिकाणचे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांनी देखील चांगली सकारात्मक भूमिका आमच्यावरती या ठिकाणी सांगितलेलं आहे, जो विश्वास सांगितलेला आहे, साहेबांनी पॉझिटिव्ह या ठिकाणी निर्णय दिलेला आहे.
नेमक्या तुमच्या मागण्या काय?
आमच्या मागण्या आहेत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यातील युवकांना महाराष्ट्राचे लाडके मुक्ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक चांगली योजना आणली होती, लाडका भाऊ योजना. आणि त्या अनुषंगाने पहिला सहा महिने, नंतर पाच महिने असा अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे बघता बघता. आणि आता पुढं काय हा एक मोठा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. तो निर्माण झालेला प्रश्न त्या जे पत्र प्राप्त झाले त्या पत्रामध्ये असं लिहिलं की ते पत्र कुठेही ग्राह्य धरलं जात नाही. मग अकरा महिने तुम्ही सांगा आम्ही काम करून त्या ठिकाणी जे आम्हाला पत्र प्राप्त झाले त्याचा आम्हाला नेमका उपयोग काय, हा सवाल माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत विचारत असताना एक शांत आणि संयमी पद्धतीने आमचे मामा लाडके मामा भाच्याला वाऱ्यावर सोडू नका अशी भावनिक साथ घालण्यासाठी हे युवा प्रशिक्षणार्थी गोदावरीमध्ये माईला नमन करून गोदावरीमध्ये स्नान करून आज नाशिक या ठिकाणी ईदगाह मैदान या ठिकाणी आलेले काम करतो.
प्रशिक्षणाची
सहा हजार आठ हजार दहा हजार पगार आहे त्या ठिकाणच्या ज्या पगारावरती काम करतात आहे त्या पगारावरती त्या ठिकाणी काम करण्याची आमची मानसिकता आहे. आम्हाला आहे त्या ठिकाणीच काम उपलब्ध करून द्यावं किंवा तुम्ही दिलेला शब्द जो आहे निवडणुकीपूर्वीचा तो शब्द तुम्ही पाळावा एवढी भावनिक साथ आम्ही त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न करतो.
आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
आमच्या अमरण उपोषणाची दिशा आहे पुढली किंवा या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाची भूमिका आहे, पण आम्हाला नुसतं बसायला परवानगी मिळत तर अमरण उपोषणाला कुठे मिळणार आहे हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सरकारची भूमिका या ठिकाणी प्राप्त होत नाही, तरी देखील या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहोत. शांत आणि संयमी पद्धतीने आमचा हा आंदोलन असणार आहे आणि जर या ठिकाणी परवानगी नाही भेटली तर आम्ही नाशिकमध्ये सगळे देवदेव तीर्थ दर्शन करत आम्ही आमचा मोर्चाचा जो रूट आहे तो बदलून सगळे देवदेव धर्म करून आम्ही दोन तीन दिवस आम्हाला जर परवानगी भेटत नाही तोपर्यंत आम्ही नाशिकच्या सर्व देवांचं दर्शन घेत फिरणार, नाशिक सोडणार नाही.
नाशिक सोडणार?
ओके.